गेल्या दोन महिन्यामध्ये ज्या काही घटना सांगलीमध्ये घडल्या, विशेषतः लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये, लोकसभेच्या जागेसंदर्भात असेल, त्यामुळं काँग्रेसचा कार्यकर्ता हा नाराज झालेला होता आणि आता लगेचच चार महिन्यामध्ये विधानसभेची निवडणूक आहे. ह्या निवडणुकीमध्ये हा कार्यकर्ता आपली नाराजी झटकून मरगळ कदाचित येण्याची शक्यता आम्ही गृहीत धरली आणि त्या ठिकाणी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकरता म्हणून स्नेह मेळावा ठेवला, स्नेहभोजन ठेवलेलं होतं. त्याचा उद्देश आमचा असा आहे की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये तो जोमानं कामाला लागला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातनं एक विधानसभेची पेरणी म्हणून आम्ही हा स्नेह मेळावा त्या ठिकाणी ठेवलेला होता. दुसरं कोणतंही उद्दिष्ट त्या ठिकाणी नाही. आणि आम्ही सर्वच काँग्रेसचे कार्यकर्ते डॉक्टर विश्वजीत कदम यांच्या नेतृत्वाखाली एकत्र आलेलो आहोत. एकसंघपणे आम्ही ह्या सर्व पुढच्या निवडणुकीला सामोरं जाणार असल्यामुळं एक नेते म्हणून विश्वजीत कदम असतील, Vishal Patil हे आजही प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष आहेत, त्यांचे विश्वजीत कदमांचे असतील, आमदार विक्रम सावंत ग्रामीण जिल्हा अध्यक्ष आहेत, जयश्रीताई पाटील असतील, आमचे सर्वांचेच एक वेगळे ऋणानुबंध असल्यामुळं त्या ठिकाणी एकत्र येऊन आम्ही स्नेहभोजन केलेलं होतं आणि कार्यकर्ता आहे त्यामुळे रिचार्ज झाले, मोठा उत्साह त्या ठिकाणी होता. दुसरं कोणतंही कारण नाही, कोणी याबद्दल दुसरा अर्थ काढू नये अशी मी त्या ठिकाणी अपेक्षा ठेवत आहे, विनंती करत आहे.
काल परवा दोन दिवसामध्ये काँग्रेस शहरचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी निवडणुकीनंतर काँग्रेसच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, सर्व नेत्यांना जिल्ह्यातील स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवला होता. त्यांनी अधिकृत पत्र काढून Vishal Patil जे बंडखोर उमेदवार आहेत काँग्रेसचे, यांच्यासह सर्वांनी एकत्र यावे, आपण निवडणुकीच्या काळामध्ये केलेलं काम याच्यासाठी सर्व कार्यकर्त्यांना स्नेहभोजनाचा आस्वाद, आनंद आणि परत एकदा नव्या उमेदीनं नव्या विधानसभेच्या कामाला लागण्याच्या सूचनेसंदर्भामध्ये स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. खरं तर सुरुवातीपासूनच आम्ही सांगत होतो, महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघापैकी एकमेव सांगली लोकसभा मतदारसंघ असा होता की ज्याच्यामध्ये काँग्रेसनं पहिल्या दिवशीपासून गद्दारी सुरू केली होती. या बाबतीत सातत्यानं आम्ही सांगत होतो, या बाबतीत आम्ही सातत्यानं वरिष्ठ पातळीवर सूचना करत होतो. राष्ट्रवादीनं देखील सुद्धा सुरुवातीला या ठिकाणी आम्हाला मदत करण्याची भूमिका घेतली, परंतु शेवट काय झाला हे सुद्धा आपण सगळ्यांनी पाहिलं असेल. सुरुवातीला जवळजवळ सत्तर टक्के राष्ट्रवादी ही विशाल पाटलांच्या बरोबर, बंडखोरांच्या बरोबर गेली. खरं तर वाद हा काँग्रेस आणि शिवसेनेचा होता. राष्ट्रवादी का गेली हा आमच्या पुढचा प्रश्न होता. उर्वरित जी राष्ट्रवादी होती त्यांनी अधिकृत उघड उघड भारतीय जनता पार्टीचं काम केलं. काल घेतलेलं स्नेहभोजन हे काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षांनी घेतलं, याचाच अर्थ असा की अधिकृत गद्दारी केलेल्याचा पुरावा हा त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणून आमची काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींच्याकडे मागणी आहे की पहिल्यांदा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांची पक्षातून हकालपट्टी करावी. आपण विशाल पाटलांची हकालपट्टी केली नाही याचा अर्थ असा समजायचा का गल्लीपासून दिल्लीपर्यंतची सर्व काँग्रेस ही विशाल पाटलांच्या बरोबर उभी होती हे आम्ही म्हणत नाही. तुमचा जिल्हाध्यक्ष अधिकृत पुरावा सगळ्यांना एकत्रित स्नेहभोजन देऊन आणि या स्नेहभोजनाला भेट द्यायला Vishal Patil येत आहेत, याचाच अर्थ असा की आपण महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये लोकसभेला अधिकृत गद्दारी केली आहे याचा पुरावा देत आहे. आणि म्हणून काँग्रेसनं खऱ्या अर्थानं जर येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीला सांगली जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडी म्हणून पाहायचं असेल तर आपण तातडीनं Vishal Patil आणि पृथ्वीराज पाटील यांच्यावर पक्ष हकालपट्टीची कारवाई करावी, अन्यथा सांगली जिल्ह्यामध्ये परत महाविकास आघाडी होणार नाही. आमच्या पक्षाच्या श्रेष्ठींना सुद्धा आम्ही सांगितलंय की आपण महाराष्ट्रामध्ये काही करा, परंतु सांगली जिल्ह्यातली ही गद्दारी आम्ही सहन करणार नाही. एक वेळ पक्षानं आमची हकालपट्टी केली तर चालेल, परंतु काँग्रेसच्या या नेत्यांना परत येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही विधानसभेचं तोंड पाहू देणार नाही. हा मात्र विडा, ही मात्र शपथ आमच्या सर्व शिवसैनिकांनी सांगली जिल्ह्यातल्या घेतलेली आहे. इथून पुढे मात्र शिवसेनेकडून सांगली जिल्ह्यातल्या महाविकास आघाडीमध्ये मदतीची अपेक्षा करू नये, हा आमचा इशारा आहे. येणाऱ्या काळामध्ये मला माहिती आहे सांगली जिल्ह्यामध्ये आमची ताकद किती आहे, मला माहिती आहे. काही बाजार बुणग्याने आम्हाला सांगितलं तुमची लायकी काय, व आम्हाला माहिती आहे आमची लायकी काय आहे.
आमची लायकी निवडून येण्याची नसली तर आमची लायकी तुम्हाला मात्र पाडण्याची शंभर टक्के आहे. हा इशारा मी आजच्या या निमित्तानं देतो. माझी पक्षश्रेष्ठींना विनंती आहे की याबद्दल तातडीनं ऍक्शन घ्यावी. धन्यवाद.